नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Life and Recipesमध्ये. आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारं हिरव्या मिरचीचं लोणचं. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही लोणचं आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक किलो मिरच्या छान स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. मोठ्या मिरच्या असेल तर त्याचे मी दोन भाग केले आहेत व मधून चीर मारून घेतली आहे आणि लहान मिरची असेल तर ती आपण सरळ मधून चिरून घ्यायची आहे. इथे मी सर्व मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत. आता यामध्ये आता आपण अर्धा किलोला कमी मीठ टाकून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढं मीठ जास्त टाकणार तेवढं आपलं लोणचं भरपूर दिवस टिकणार आहे. मीठ आता आपण सर्व बाजूने टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाले की आता आपण त्यामध्ये इथे मी दोन चमचे हळद टाकणार आहे. हळद सर्व बाजूंनी पसरून झालेली आहे. आता इथे मी शंभर ग्रॅम मेथ्या बारीक गॅसवर भाजून घेतल्या होत्या व त्याची मिक्सरमध्ये जाडसर अशी पूड करून घेतली आहे. ती आता आपण मिरच्यांवर सर्व बाजूने टाकून घ्यायची आहे. मेथ्यांची पूड सर्व बाजूने टाकून झाली की आता ह्या आपण दोन्ही बा हातांनी मिरच्यांमध्ये आतमध्ये मसाला जाईपर्यंत सर्व मिरच्या आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्या मिरचीला सर्व बाजूनी मसाला व्यवस्थित लागलेला आहे आणि आतपर्यंत आपल्या मिरचीला मसाला सर्व बाजूनी लागला गेला आहे. यामध्ये इथे मी आता दीड वाटी सनफ्लॉवर ऑइल घेतला आहे. हे तेल मी कच्चंच घेतलं आहे. हे आता आपण या मिरचीमध्ये सर्व बाजूनी टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तेल किंवा गरम किंवा कोमट करून जर घेतले तर आपली मिरचीचं लोणचं नासण्याची शक्यता आहे. त्यासाठी इथं मी कच्चंच तेल वापरलं आहे. तेल सर्व बाजूने टाकून झाले की आता इथं आपण मिरची, मसाला व तेल व्यवस्थित छान मिरचीला मसाला लागेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या मिरच्याला व्यवस्थित छान सर्व बाजूनी मसाला लागला गेला आहे. हे आता आपण एका काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये व्यवस्थित छान भरून घ्यायचं आहे. इथे मी चिनी मातीची बरणी छान स्वच्छ धुवून छान पुसून घेतली आहे. बरणीमध्ये अजिबात पाणी किंवा पाण्याचा थेंबसुद्धा राहिला नाही पाहिजे. छान बरणी सुकवून घेऊन त्यामध्ये आता आपण हे मिरचीचं लोणचं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित छान बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपली मिरचीचं लोणचं किती छान तयार झाले आहे. हे आता आपण सर्व एका चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून घेतले आहे.
हे लोणचं तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भाताबरोबर किंवा फोडणीच्या भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. जर तुम्हाला ह्या हिरव्या मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.